नमस्कार, खूप दिवसांनी आज तुमच्यासमोर आलेलो आहे. तर बऱ्याच लोकांना चिऱ्यामध्ये घर बांधायचं आहे, पण चिरा घर बांधकामाची सुरुवात कुठून करावी हेच त्यांना माहीत नाही. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुमच्याकडे तुम्हाला जसं घर बांधायचं आहे तसं तुमच्याकडे प्लॅनिंग त्याचं हवं असणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळी तुमच्याकडे 2D आणि 3D plan असेल त्यावेळी आपल्याला त्याचं बजेट समजेल. कारण रेग्युलर कामासारखं चिऱ्याचं काम नसतं. कारण कसं आहे, रेग्युलर कामामध्ये काय कॉलम, वीट बांधकाम आणि जेवढा स्लॅब एरिया आहे स्लॅब एरियानुसार तुमचा बिल्टअप एरिया समजतो आणि बिल्टअप एरिया समजला की तुमच्या मार्केटमध्ये किती रेट आहे त्याला फक्त गुणिले गेले की तुमचं बजेट इझी निघतं. पण चिऱ्याचं तसं होत नाही. तुम्हाला जसा प्लॅन हवा आहे तो प्लॅन तुमचा लोड बेरिंग स्ट्रक्चरमध्ये जाणार आहे की कॉलम घेऊन चिरा बांधकाम घेऊन वरती स्लॅब घेऊन अशा टाईपमध्ये तुम्हाला काम पाहिजे, म्हणजे RCC structure plus चिरा बांधकाम असेल तर म्हणजे हे प्लॅनिंगवर आपलं डिसाईड होणार की ते काम लोड बेरिंग की RCCमध्ये जाणार आहे. तर यासाठी प्लॅनिंग असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जो रुपिंगचा एरिया आहे त्यामध्ये तुम्ही कौलारू, सिमेंटचा पत्रा की पावडर कोटिंग की शिंगल्समध्ये काम करणार आहे हे सुद्धा आपल्याला प्लॅनिंगवरच समजणार. त्यावेळेस आपल्याला ते बजेट आहे ते एक्झॅक्टली समजणार. तसेच अजून एक प्रॉब्लेम म्हणजे काय होतं की तुम्हाला ज्या एरियामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला घर बांधायचं आहे त्या एरियामध्ये पर चिऱ्याची जी कॉस्टिंग आहे ती तुम्हाला किती रुपये पडणार आहे हे सुद्धा तुम्हाला समजलं पाहिजे. तर चिऱ्याची क्वांटिटी किती लागणार हे कधी समजणार, प्लॅनिंग झाल्यानंतरच. तर त्यासाठी प्लॅनिंग खूप महत्त्वाचं आहे. आणि फक्त प्लॅनिंग महत्त्वाचं नाही तर तुमचं जे बजेट आहे त्या बजेटनुसार प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. कारण बऱ्याच वेळा असं होतं की तुमचं बजेट कमी असतं आणि तुम्हाला स्क्वेअर फीटचा एरिया आहे तो जास्त हवा असतो, तर अशा केसमध्ये तुमचं ते बॅलन्स होत नाही. तर तुमच्या बजेटप्रमाणे प्लॅनिंग करून घ्या. जर तुम्हाला आमच्याकडून तुम्हाला चिरा घर बांधकामाचं प्लॅनिंग करून हवं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या WhatsApp नंबरला तुम्ही मेसेज करू शकता. आणि प्लॅनिंग करत असताना तुम्हाला कसं घर हवं आहे याची क्लॅरिटी तुम्हाला असली पाहिजे, कारण तुम्ही घर मालक आहात, त्या घरामध्ये तुम्हाला राहायचं आहे. तर घर कसं असावं हे सुद्धा काही लोकांना माहीत नाही, तर त्या रिलेटेडचे व्हिडिओ आहेत ते आपल्या चॅनलवर अपलोड होतील. सो त्याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. डिझाईन रिलेटेड खूप व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील. सो त्यासाठी फक्त तुम्हाला एकच काम करावं लागेल, ते म्हणजे या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. कारण जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर हा डाऊट म्हणजे घर कसं असलं पाहिजे हे सुद्धा तुम्हाला समजून जाईल. ओके, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.